मालेगाव देवीचा मळा अंबिका माता मंदिर येथे मंगळवार 21 मे रोजी महाआरती आणि महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला होता. मंदिर स्थापना काळात आई अंबिका मातेचे प्रथम पुजारी महंत घोंगडीवाले बाबा यांचे वंशज श्री रणजितभाऊ परदेशी आणि त्यांच्या परिवाराकडून हा महाआरती आणि महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सुमारे 100 वर्षापूर्वी या मंदिराची स्थापना झाली. त्यावेळी यांचे पंजोबा हे इथे सेवेसाठी होते. या कार्यक्रमाला श्री रणजित परदेशी, नाशिक यांच्या परिवारासह आई अंबिका माता मंदिर विकास समितीचे श्री कारभारी दगा अहिरे, संजय भिका अहिरे, श्री सुभाष पंडित बोरसे, श्री शांताराम दशरथ महाजन, विजय दशरथ महाजन, चिरंजीव धीरज मच्छिंद्र महाजन यांच्यासह मालेगाव महानगरपालिकेचे ज्येष्ठ नेते, शिवसेना विभाग प्रमुख नगरसेवक श्री धर्माअण्णा भामरे, श्री सारंग बोरसे, प्रल्हाद नामेकर, सुधीर अहिरे, महेंद्र सोमासे, प्रभाकर अहिरे, महेंद्र गांगुर्डे, भास्कर जाधव, नारायण महाजन, हरिभाऊ महाजन, बापू आहेर, मनोज अहिरे, जयवंत जाधव, विश्वनाथ गांगुर्डे, रामचंद्र बाबा, भारत सूर्यवंशी, एकनाथ जाधव, शुभम माळी, योगेश माळी यावेळी उपस्थित होते. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
जय दुर्गा मैया की जय। जय।